गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. काल आलेल्या माहितीनुसार जी अपडेट आली होती, न्यूजपेपरमध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. काल पण मी सांगितलं होतं की उद्याच्याला वेबसाईटला ही ठाणे मनपाच्या वेबसाईटला सविस्तर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर ती थोड्या वेळापूर्वी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ह्या एकूण 1773 पदाकरिता ठाणे महानगरपालिकेमध्ये जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली, यामध्ये ANM, JNM, staff nurse आहे, MPW, sanitary inspector, पशुधन औषध निर्माण अधिकारी, आहार तज्ज्ञ, लिपिक, या लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आहे, या सर्व पदांचा या ठिकाणी समावेश आहे. तर फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, वयोमर्यादा किती राहणार आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कधी डिक्लेअर होणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OO अकॅडमीमध्ये ठाणे मनपा भरतीकरिता आपण ऑनलाईन बॅचेस स्टार्ट करत आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये या बॅचेस असणार आहेत. ANM, JNM, pharmacist, dietitian, sanitary inspector, आहार तज्ज्ञ, MPW, प्रयोगशाळा सहाय्यक, लिपिक टंकलेखक, लेखा लिपिक आणि वैद्यकीय समाजसेवक या सर्व बॅचेस आपल्याकडे तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहेत. आणि ऑफर सध्या चालू आहे. 15 ऑगस्ट निमित्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. व्हिडिओ कितीही वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. तर त्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला वेळ न घेता लगेचच आपण त्या ठिकाणी सविस्तर जाहिरात पाहणार आहोत. नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महानगरपालिका भवन, चंदनवाडी, पाचपाखडी, ठाणे या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील रिक्त पदे भरण्याकरिता सरळसेवा प्रवेशाने भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विविध विभागामध्ये जसं की प्रशासकीय सेवा असेल, तांत्रिक सेवा असेल, अग्निशमन सेवा आहे, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा असेल, निमवैद्यकीय सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहे इत्यादी सेवेमधील आहेत. भरती प्रक्रियेत तुलनात्मक दृष्ट्या स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे असे करण्यात आले की जाहिरातीनुसार गट क, गट ड पदामधील एकूण 1773 पदाकरिता अर्ज भरण्याचा कालावधी 12 ऑगस्ट ते 2/9/2025 म्हणजे 2 सप्टेंबर 2025 रात्री तुम्ही 12 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता. ऑनलाईन स्वरूपामध्ये www.thanecity.government.in या वेबसाईटवरती भेट द्यायचं आहे. याचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर या ठिकाणी प्रशासकीय सेवेमधील सहाय्यक परवाना निरीक्षक 2 पदे आहेत. याला सॅनिटरी इन्स्पेक्टरचा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते विद्यार्थी 12वी नंतर ज्यांचा कोर्स कंप्लीट ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर लिपिक टंकलेखक करिता 12वी उत्तीर्ण आणि मराठी 30 आणि इंग्लिश 40चं ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात.
2 जागा आहेत. त्यानंतर लिपिक लेखा 32, लिपिक टंकलेखक ते 53 जागा आहेत. त्यानंतर आपण जे जे टेक्निकल बॅच आहेत यामध्ये परिचारिका जिद्द शाळा 3 जागा आहेत. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक 5 जागा आहेत. सॅनिटरी इन्स्पेक्टर ज्यांचा कोर्स आहे त्यांना पण हे या पदाकरिता पण अपियर आहे. S8 नुसार त्यांचा पेमेंट आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ नर्स याच्या 4 जागा आहेत, ज्यांचा ANM चा कोर्स कंप्लीट झालेला आहे. या ठिकाणी अनुभवाची अट दिलेली आहे, पण तरीही सर्वजण फॉर्म भरू शकतात. ज्यांना सेम मार्क पडले त्यावेळेस अनुभव ज्यांच्याकडे त्यांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक 6 जागा आहेत. नर्स मिडवाईफ किंवा परिचारिका किंवा GNM किंवा स्टाफ नर्स ज्याला बोलतो S30 नुसार यांची वेतन श्रेणी 35,400 रुपये स्टार्टिंग आहे. जागा आहे 457 जागा आहे. तर मेगा ऑफर आहे, मेगा भरती आहे, या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर टेक्निशियनचे पद आहे, सिटी स्कॅन तंत्रज्ञ, त्यानंतर आहे MPW चं पद आहे, मल्टीपर्पज वर्कर ज्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे, मेल अँड फिमेल दोघांकरिता हे पद आहे. त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल ANM च्या 117 जागा आहेत, प्रसविका असं म्हणतो आपण त्यांना. निमवैद्यकीय सेवेमध्ये 19,900 स्टार्टिंग पेमेंट आहे, पेमेंट वाढेल, पेमेंटचं काही इश्यू नाही. त्यानंतर आहे मल्टीपर्पज वर्कर सांगितले, सहाय्यक ग्रंथपाल, डेप्युटी टेक्निशियन, लायब्ररी असिस्टंट या सर्व एकंदरीत आपण बघू शकता या ठिकाणी 60 ते 65 निमवैद्यकीय क्षेत्रामधील ना शस्त्रक्रिया सहाय्यक, वार्ड बॉय, गड्डचे पण आपण क्लासेस घेत आहोत. तर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत, 12 ऑगस्ट पासून सुरू झालेले आहेत. 14 म्हणजे 2 वाजतापासून ते 2 सप्टेंबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहे. तुमच्या परीक्षेचं ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस अगोदर वेबसाईट वरती उपलब्ध होणार आहे. तांत्रिक समस्या असेल तर ते नंबर दिलेला आहे, PDF आपण शेअर करणार, त्या नंबरवरती तुम्हाला सोमवार ते शुक्रवार या वेळेमध्ये संपर्क करायचा आहे. त्यानंतर खुला प्रवर्गामध्ये असाल तर 1000 रुपये आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 900 रुपये फी असणार आहे. त्यानंतर पुढे आहे आपण सविस्तर याचं शुल्क भरणे गरजेचं आहे. वयोमर्यादा बघा, मी सांगतो या ठिकाणी वयोमर्यादा किती राहणार आहे तर बघून घ्यायचं आहे. ओपन कॅटेगरीमध्ये जर असाल तर 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा आहे, 18 ते 38. आणि कॅटेगरी कास्टमध्ये जर असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आहे. भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन उमेदवार असाल तर त्यांना सॉरी 18 ते 45 आहे, कॅटेगरीमध्ये 18 ते 43 आहे. ओके, हा चार्ट आहे, हा सर्वांनी लक्षात ठेवायचा. 43 वर्ष वय असेल तरी फॉर्म भरता येतो, चालू रनिंग असेल तर. त्यानंतर अंशकालीन, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, त्यांचं माजी सैनिकचं 55 आहे, खेळाडू त्यांचं 45 वर्ष वयोमर्यादा आहे. हे सांगितलं तुम्हाला, वेतन सांगितलेलं आहे आणि अभ्यासक्रम सगळ्यात महत्वाचा आहे. अभ्यासक्रम नेमका काय आहे तर एकदा बघून घ्यायचा आहे तुम्हाला.
कोणतंही पद असेल त्यामध्ये मराठी, त्यानंतर इंग्लिश नॉन टेक्निकल मध्ये, त्यानंतर आहे जीके जीएस ज्याला आपण सामान्य ज्ञान बोलतोय, त्यानंतर आहे मॅथ रिझनिंग, मॅथ आणि रिझनिंग, आणि पाचवा घटक आहे, हे कॉमन आहे सर्व पदाकरिता, आणि पाचवा घटक आहे तांत्रिक घटक टेक्निकल सब्जेक्ट तुमचा, हा 60 प्रश्न असणार आहे, 120 गुण, आणि बाकी चार विषय आहेत ते 4 10-10 प्रश्न 40 गुण, 40 प्रश्न 80 गुणांकरिता असणार आहे. असा एकंदरीत तुमचा पेपर 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत. आणि वेळ जे दिलेला आहे, अजून पेपर पॅटर्न आलेला नाही, डिटेल टॉपिक लिस्ट आलेली नाही, तर नवीन अभ्यासक्रम येणार आहे, ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला डिटेल टॉपिक लिस्ट व्हिडिओ मार्फत सांगितले जाणार आहे. तुम्हाला पात्रता पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पदाची, जसं की एमपीडब्ल्यू करिता 12 science male and female, sanitary inspector करिता ज्यांचा 12वी नंतर 1 वर्षाचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते फॉर्म भरू शकतात. फार्मसी ऑफिसर करिता ज्यांचा बी फार्म झालेला आहे ते फॉर्म भरू शकतात. डाएट टेक्निशियन करिता फूड न्यूट्रिशनचा ज्यांचा डिप्लोमा कोर्स कंप्लीट झालेला आहे ते फॉर्म भरू शकतात. असे मी डिटेल टॉपिक तुमचं पदांचं क्रायटेरिया, एज्युकेशनल क्वालिफिकेशन पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला वेगळ्या बॅचेस, जसं की या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक बॅच असेल, रेग्युलर आणि मेंटरशिपची बॅच आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये जेवढे काही पद आहेत त्याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच अरेंज करत आहोत, लॉन्च करत आहोत 15 ऑगस्ट पासून. या बॅचचा तुम्हाला लाभ घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 या नंबरवरती संपर्क केल्यानंतर आपल्याला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. या सर्व बॅचेस तांत्रिक विषयासहित असणार आहेत. 15 ऑगस्ट निमित्त आपण 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये आपण अवेलेबल तुम्हाला करून दिली जाणार आहे. तर या ऑफरचा लाभ घेण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर पण करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.